तर ही पूल अपघाताची घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली.
उत्तरेकडे हरिद्वाराच्या केदारनाथ इथे एक हेलिकॉप्टर कोसळलं. ते सरतं नाही सरतं तर आता बातमी येते की मावळमध्ये एक साका म्हणजे ब्रिज कोसळून काही जण पाण्यामध्ये वाहून गेली आहेत. देवाच्या मनात काय मला माहित नाही, पण या सगळ्या बातम्यांनी मनाला वेदना होतात. याचं फक्त एवढंच सांगू शकतो की ज्यांची ज्यांची माणसं गेली असतील, ज्यांच्या घरात आज दुःखाचा डोंगर कोसळला असेल, त्यांना ईश्वर ते सहन करण्याची ताकद देवो, मृतात्म्यांना शांती मिळो, एवढंच या ठिकाणी बोलू.